रक्षाबंधन म्हणजे केवळ राखी बांधण्याचा सण नाही तर समाजात प्रत्येक स्त्रीमध्ये माझी बहीण पाहण्याची जाणीव करून तिचं रक्षण करण्याचा संकल्प घेण्याचीही वेळ आहे समाजात अशी भावना रुजली तर महिला सुरक्षेसाठी कॅन्डल मार्च काढण्याची वेळच येणार नाही असं मार्गदर्शन ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या भोपडी सेवा केंद्राच्या प्रमुख ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी केलं ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं तिरुपती गार्डन विश्रांतवाडी येथे सातशेहून अधिक पेंटर कामगार बांधवांसोबत अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं यावेळी प्रत्येक बांधवाला राखी बांधून नशामुक्ती जीवन जगण्याचा संकल्प घेण्यात आला या विशेष कार्यक्रमात ब्रह्मकुमारी लक्ष्मी दीदी यांच्यासह बेंजर पेंटचे संचालक प्रदीप अगरवाल उद्योजक अनिल अगरवाल हे मान्यवर उपस्थित होते ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी म्हणाल्या आजचा समाज मानसिक तणावानं ग्रासलेला आहे अशावेळी ध्यानाच्या माध्यमातून मनशांती स्थैर्य आणि आत्मबल मिळवणं अत्यंत गरजेचं आहे आमची संस्था कोणत्याही जात धर्म वय किंवा सामाजिक स्तर न पाहता सर्वांसाठी कार्यरत आहे अनिल अग्रवाल यांनी सांगितलं व्यवसाय हे केवळ नफा मिळवण्याचं साधन नसून सामाजिक उत्तरदायित्व आहे रक्षाबंधनासारखं पारंपरिक सण अध्यात्माशी जोडून साजरं करून कामगारांशी आपुलकीचं नातं निर्माण करणं व्यसनमुक्तीचा संदेश देणं हाच आमचा उपक्रमाचा उद्देश आहे पर हमारे ब्रह्म कुमारी की दी लक्ष्मी दीदी जी से सबको राखियाँ बंधवाई जाएंगी और सबसे एक वचन लिया जाएगा कि आप कोई भी नशा मुक्ति ये सब कुछ नहीं करेंगे सिगरेट पीना कुछ भी खाना पीना ये सब कुछ छोड़ेंगे ऐसा एक इन लोगों से वचन लिया जाएगा और हमें थोड़ा अपना बिजनेस का भी वो करना था इसीलिए हमने ये सब ये प्रोग्राम रखा है रक्षाबंधन के अवसर पर ये कैसे सुझा अरे हाँ इसमें इसमें हमारे अनिल अग्रवाल जी की सबसे महत्वपूर्ण भूमिका है और हमारे राजेश अग्रवाल जी हैं ये दोनों का बहुत इसमें सहयोग है सब प्रोग्राम इन्होंने ही पूरा करवाया है हमने कुछ नहीं किया है हम तो केवल खड़े हैं कम रेट अच्छी क्वालिटी ये हमारे पेंट की खासियत है दूसरा एक चीज़ और मैं बोलना चाहूँगा किसी भी मंदिर को किसी भी धर्मशाला को कभी कोई पेंट लगता है नो प्रॉफिट नो लॉस ना नफ़ा ना टोटा इसके ऊपर मैं देता हूँ और देता रहूँगा जब तक मेरा चलेगा ना, की है ना कि उद्दिष्ट एवड़ा है कि बिजनेस हा कमर्शियल रित्या न करता तुम्हें आध्यात्मिक रित्यापन करू सकता लोकान का संदेश देता तुम्ही बिझनेस करू शकतात लोकांचे जे पण कमी आहेत त्यांना सांगून बिझनेस केल्यानंतर जो पण माणूस आहे त्याचं इन्कम ऑडल तो सा जास्त सक्षम होईल हेच आमचं एक म्हणजे ध्येय आहे बाकी बिझनेस करणं आमचं ध्येय नाही म्हणजे बिझनेस करता करता आम्ही सोशल काय करू शकतो म्हणजे बिझनेस प्लस सोशल तर कसं करता येईल तो एक आमचा पार्ट आहे आज इथे तर तेच दिदींना बोलायचं हेच आहे की रक्षाबंधन जे कमर्शियल रित्या चाललं आहे ते आपण आध्यात्मिक परत कसं आणू शकतो ते दिदीच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगू इच्छितो आणि जेवढे पण लोकांचे विकार आहेत आज प्रत्येक माणसात काही ना काही विकार आहेत पण त्याला ते विकार आहेत त्याची जाणीव नाही तर ते दिदी त्यांना सांगतील तर त्यांना ते कळेल बस हाच आमचा एक मोठं आहे सगळ्यांनी खुश राहावा व्यसनमुक्त राहावं त्याच्या हा आमच्या प्रोग्रामचा मेन ध्येय दे। काहीतरी देत असतो आणि आज या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम अनिल अगरवालजींनी त्यांच्या सगळ्या साथी पेंटर भाऊ बहिणींसाठी आयोजित केलेला आहे तर या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रत्येक आमच्या या बंधू भगिनींना हे राखी ईश्वरीय रक्षा सूत्र बांधून या सर्वांकडून काहीतरी ओवाळणी म्हणून नक्की घेणार आहोत परंतु या ठिकाणी जी ओवाळणी आम्हाला भगिनींना नसून परंतु ईश्वराला साक्षी ठेवून जी ओवाळणी प्रत्येकाला द्यायची आहे ती ओवाळणी म्हणजे तुमच्या जेबमध्ये काय आहे ते तुम्हाला बघायची गरज नाही आहे परंतु तुमच्या जीवनात अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे तुमच्यासाठी तुमच्या परिवारासाठी नुकसानकारक आहेत तुम्हाला एकमेकांपासून दूर नेत आहे तुमच्या जीवनाच्या शांतीला भंग करत आहे अशा गोष्टी आणि अशा गोष्टी काय असू शकतील एखादं तुमचं काहीतरी व्यसन असेल तुमच्यामध्ये काहीतरी एखादे वाईट संस्कार असतील कुठला तरी व्याभिचार असेल तर अशा कुठल्या तरी नकारात्मक गोष्टींचं आज या ठिकाणी ओवाळणी म्हणून दान आम्ही घेणार आहोत आमच्या सगळ्या पेंटर बंधू भगिनींकडनं मग ते तंबाखूचं व्यसन असेल दारूचं व्यसन असेल बिडी किंवा सिगराटी सिगरेटचं व्यसन असेल आणि मी आशा करते की नक्कीच आमचे हे पेंटर बंधू भगिनी आज इथं हे हे ईश्वरी रक्षासूत्र बांधून घेऊन ही ओवाळणी मोठ्या मनाने आमच्या भगिनींच्या पदरात टाकतील आशा व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते ओम शांती आहे म्हणून पूर्वीचा इतिहास जर आपण पाहिला तर देवी इंद्रायणीने इंद्रदेवाला राखी बांधली होती की जे राज्यभाग्य आपण संपवलं होतं ते पुन्हा पवित्रतेच्या शक्तीने कसं मिळवता येईल तर रक्षाबंधन हे सात्विक स्नेह पवित्रता या गोष्टींना स्वतःमध्ये जागृत करण्यासाठी आहे जा आणि ज्यावेळेस कोणतीही बहीण आपल्या भावाला राखी बांधते त्यावेळेस तिने फक्त हेच एक सुचवावं आपल्या भावाला की ही जी राखी मी बांधतीये तुझ्या हातावर तर जरुरी नाही की माझ्यावर जेव्हा काही संकट येईल तेव्हा तू माझ्या रक्षणासाठी सिद्ध होशील कारण बहिणीच्या आसपास भाऊ असेलच असा नाही ना परंतु ज्यावेळेस तुझ्या आसपास कुठल्याही स्त्रीवर कुठला संकट तुला दिसत असेल तर त्या स्त्रीमध्ये तू तुझी बहीण बघून तिच्या रक्षणासाठी तू धाव आणि ह्या भावनेने जेव्हा प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधेल तर समाजात आज आपल्याला कॅन्डेल मार्च किंवा अशा आणख्या कोणी आणि कोणत्या गोष्टी करायची गरज पडणार नाही आणि कुठलेही कुकृत्य समाजात घडणार नाही आणि असे कुकृत्य घडू नये आणि सगळ्यांमध्ये आपसा आपसामध्ये एक आपुलकी आणि आत्मिक स्नेह राहावा तर त्यासाठी ही हा सण आहे रक्षाबंधनाचा आणि खऱ्या अर्थाने जेव्हा भाऊ सुद्धा बहिणीकडून राखी बांधत असताना ही एक प्रतिज्ञा करतो की हे एक दायित्व मी उचलतो की आजपासून समाजामध्ये जेव्हाही कुठल्या स्त्रीवर अशा पद्धतीची कुठली कुठलं संकट किंवा कुठल्या अडचणीत कुठली महिला दिसत असेल तिथं मी माझी बहीण त्या ठिकाणी बघून तिच्या रक्षणासाठी मी धावीन तर नक्कीच खऱ्या अर्थाने रक्षाबंधन साजरी केल्याची सार्थकता होईल त्याच्यामुळं ही संस्कृती आपल्याला जपायची आहे आणि अशा संस्कृतीच्या भावनेने रक्षाबंधन साजरा करायचा आहे ओम शांती नमस्कार ओम शांती मी प्रजापिता ब्रह्माकुमारीज ईश्वर्य विश्वविद्यालय बोपडी सेवा केंद्रातून आलेली आहे माझं नाव ब्रह्माकुमारी लक्ष्मी आज या ठिकाणी अनिल जे की ब्रह्माकुमारीचे खूप चांगले मेंबर्स मेंबर आहे मेंबर आहेत ते स्वतः ब्रह्माकुमारीजचं मेडिटेशन सत्संग सगळ्या गोष्टी फॉलो करतात आणि आज सगळ्या त्यांच्या साथींसाठी त्यांनी इथे विशेष रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ब्रह्माकुमारी संस्था ही समाजातील प्रत्येक वर्गातील लोकांसाठी प्रत्येक जाती धर्मातील लोकांसाठी आणि प्रत्येक वयोगटातल्या लोकांसाठी विशेष कार्य करत असतं ब्रह्माकुमारी संस्थेमध्ये राजयोग मेडिटेशन शिकवलं जातं ज्या मेडिटेशनने आपण आपल्या जीवनामध्ये मनशांती अनुभव करू शकतो कंटिन्यू करू का परत पहिल्यापासून राजयोग मेडिटेशन जीवनामध्ये मन शांतीसाठी शिकायचं असतं आज प्रत्येक व्यक्ती ताण तव तणावामध्ये तवन, आहे अनेक नात्यांमध्ये समस्या आहेत आज जगामध्ये समाजामध्ये डिवोर्स डिप्रेशन या सगळ्या गोष्टी इतक्या जास्त प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत अशा या काळामध्ये प्रत्येकाला मनशांतीची किंवा आत्मबलाची आत्मसशक्तीकरणाची गरज आहे आणि हे कार्य ब्रह्माकुमारी संस्थेत आम्ही ब्रह्माकुमारी भगिनी हे मेडिटेशन शिकून करत आहोत आणि आज विशेष या ठिकाणी रक्षाबंधन हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते ह्यासाठी आज रक्षाबंधन कार्यक्रमामधली जी संस्कृती आहे जी भा